नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कनिष्ठ लिपिक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 29 जून 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत स्वर्गीय श्री निर्धन भगवानजी वाघाये पाटील मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा संचालित स्वर्गीय निर्धनराव पाटील वाघाये कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, किटाळी, मांगली, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता BA किंवा BCom किंवा BSc किंवा पदवीधर, MSc IT, computer plus typing, Marathi 30 plus इंग्रजी 40, प्रवर्ग जातीचा प्रवर्ग खुला. सूचना: इच्छुक पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी म्हणजे 10:30 वाजता मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने संस्थेने किंवा संस्थेचे कार्यालय, बासमती राईस मिलसमोर, गडेगाव, लाखनी येथे उपस्थित राहावे. अध्यक्ष सचिव, स्वर्गीय निपा वाघाये मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्ट, केसलवाडा ऑब्लिक वाघ. आणि हा मोबाईल क्रमांक दिला आहे 9423384479. हा संपर्क क्रमांक संपर्क करण्यासाठी दिला आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. जाहिरात क्रमांक 2, कनिष्ठ महाविद्यालय पदभरती. श्री बसवेश्वर एज्युकेशन सोसायटी, नागपूरद्वारा संचालित संत गाडगे महाराज कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणा, जिल्हा नागपूर, विना अनुदान तत्वावर. पाहिजेत अनुक्रमांक 1, विषय गणित, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, एकूण चार विषय दिले आहे. शैक्षणिक किंवा व्यावसायिक पात्रता MSc B.Ed, म्हणजेच MSc Mathematics, MSc Chemistry, MSc Biology, MSc Physics. पदसंख्या एकूण चार जागा, प्रत्येक विषयाची एक एक जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, विषय इंग्रजी, मराठी, शैक्षणिक पात्रता MA B.Ed, पदसंख्या एकूण दोन जागा. अनुक्रमांक 3, विषय वाणिज्य, शैक्षणिक पात्रता MCom B.Ed, पदसंख्या एकूण दोन जागा. सूचना: जाहिरात आलेल्या दिनांकापासून 10 दिवसाच्या आत इच्छुक उमेदवारांनी महाविद्यालयाच्या कार्यालयात अर्ज सादर करून दिनांक 10 जुलै 2024 बुधवार सकाळी 11 वाजता मूळ प्रमाणपत्रासह महाविद्यालयात मुलाखतीला स्वखर्चाने उपस्थित राहावे. प्राचार्या, संत गाडगे महाराज महाविद्यालय, हिंगणा, जिल्हा नागपूर. सचिव, श्री बसवेश्वर एज्युकेशन सोसायटी. तर ही होती सविस्तर जाहिरात.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.